नमस्कार सर्वांना, मी स्वाती पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन डीप डायमेन्शन समजून घेणार आहोत हो'ओपोनोपोनो या जादुई प्रार्थनेसंबंधी. आणि त्याचप्रमाणे जी लोक या प्रॅक्टिससाठी नवीन आहेत, म्हणजेच हो'ओपोनोपोनो प्रेयर म्हणजे नक्की काय, ती नेमकी कशासाठी करायची आणि त्याने मिळणारा फायदा काय आहे हे समजून घेणार आहोत. त्यामुळे ज्यांना ही प्रॅक्टिस सुरू करायची आहे पण समजत नाही कुठून सुरू करायची, किंवा जे ऑलरेडी करत आहे पण त्यांना म्हणावा तो रिझल्ट मिळत नाही, त्या सर्वांसाठी आजचा हा व्हिडिओ खास ठरणार आहे. चला तर सुरू करूयात आजच्या आपल्या या मॅजिकल व्हिडिओला. हो'ओपोनोपोनो प्रार्थनेमधील पोनोपोनो या शब्दाचा अर्थ आहे बदल, ट्रान्सफॉर्मेशन, करेक्शन करणे किंवा हील करणे. आणि हो मीन्स करणे आणि ऑल टुगेदर या दोन्ही शब्दांना जर एकत्र केलं तर त्याचा अर्थ असा होतो बदल करणे, ट्रान्सफॉर्म करणे, करेक्शन करणे, हील करणे. मग प्रश्न असा येतो की नक्की तुम्हाला काय बरे करायचे आहे हे समजून घेण्यासाठी आधी हे समजून घेऊयात आपण की सगळे आपण एका एनर्जी वर्ल्डमध्ये राहत आहोत. आपल्या आजूबाजूला सगळ्या प्रकारे एनर्जी पसरलेली आहे. आपण व्हायब्रेशनली एकमेकांशी कनेक्टेड आहोत आणि आपल्या आयुष्यातील 90 to 95% भाग आपले अवचेतन मन म्हणजे सबकॉन्शियस माइंड हँडल करत असतो. पण प्रश्न कुठे येतो जेव्हा आपण आपले लाईफचे नेगेटिव्ह पॅटर्न ब्रेकच करू शकत नाही, सतत चॅलेंजेस, संकटांना बळी पडत असतो, आपल्याला जे हवे आहे ते मिळवण्यात अपयशी ठरत असतो. बरेच टूल्स अँड टेक्निक वापरून झाले आत्तापर्यंत, पण मॅनिफेस्टेशन होतच नाही. अशा वेळी ही energy cleansing practice Ho'oponopono prayer रामबाण उपाय ठरते. ही एक हीलिंग प्रोसेस आहे जी तुम्हाला तुमच्या सबकॉन्शियस माइंड आणि सोर्सशी कनेक्ट करते. मे बी तुमच्यापैकी बरेच लोक आत्ता असेही बोलतील, आम्हाला हीलिंगची काय गरज, आमच्याकडे पुरेसे पैसे नाहीत, सुंदर नाती नाही, निरोगी आरोग्य किंवा छान करिअरचा ग्राफ नाही, यात आमचा काय दोष, परिस्थितीत तशी होती, माणसंच आम्हाला खराब मिळाली, दुसऱ्यांच्या चुकांसाठी आम्ही का हीलिंग करायची. इथे एक इतका सुंदर कॅच आहे तो असा की जे काही, अगदी जे काही तुमच्या आयुष्यात आत्तापर्यंत झालं ते फक्त आणि फक्त तुमच्या सबकॉन्शियस माइंडमुळे झालं. कारण आपलं सबकॉन्शियस माइंड एक प्रकारचा पॅटर्न फॉलो करत असतो सतत, जो डिपेंड आहे आपल्या beliefs, values, past experience, decisions, informations जी आपण आपल्या घरातून, समाजातून घेतलेली असते.
अनुवांशिकता असेल, पास्ट प्रेझेंट लाईफचे काही पॅटर्न्स असतील, इमोशनल ट्रोमाज असतील किंवा आईच्या गर्भात आपण असताना तिच्या माध्यमातून काही इमोशनल बिहेवियर पॅटर्न घेतलं असेल, ते सर्व काही सबकॉन्शियस माइंडमध्ये असतं आणि डेली बेसिसवर ते बाहेर डोकं काढत असतं. ते प्रत्येक वेळी भावनांच्या, ॲक्शनच्या किंवा आयडियांच्या स्वरूपात असतं. याचा अर्थ मग असा आहे का आपण फक्त नेगेटिव्ह इमोशन्सलाच ट्यून आहोत किंवा तेच कॅरी करतो? तर तसं नाही आहे. पण ह्युमन टेंडन्सी अशी डेव्हलप झाली आहे की आपण जोपर्यंत फोर्सफुली स्वतःला पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करत नाही किंवा पॉझिटिव्ह हॅबिट डेव्हलप करायला स्वतःला पुश करत नाही, तोपर्यंत आपण नेगेटिव्ह स्टेटलाच ट्यून असतो. म्हणून नेगेटिव्ह प्रसंग, आठवणी आणि माणसे जास्त लक्षात राहतात छान पॉझिटिव्ह प्रसंगांच्या, आठवणींच्या आणि माणसांच्या तुलनेत. तुमचं माइंड जर तुम्हाला सतत नेगेटिव्ह बोलण्याचा आतून एको देत असेल तर मेजर चान्सेस आहेत की तुम्ही तुमच्या आयुष्यातील नेगेटिव्ह पास्टला विसरूच शकत नाही आहात आणि तुमचं सबकॉन्शियस माइंड तसं होऊही देत नाही. तो सतत बॅकग्राऊंडला प्ले करत असतो. अशा वेळेस हो'ओपोनोपोनो प्रार्थना कशा प्रकारे मदत करते? तर सर्वात आधी ही प्रार्थना तुमच्यातील एनर्जी आणि माइंडला क्लेन्स करायला मदत करते. एक्झॅक्टली इश्यूच्या मुळाशी जाते, जी मेमरी तुमच्या सबकॉन्शियस माइंडच्या आत दडून बसलेली आहे. आपल्यापैकी किती जणांना लहानपणी शिकवलेलं आहे आपल्या भावनांशी कनेक्ट करायला, स्वतःला समजून घ्यायला? खूप कमी असतील असे. त्यामुळे आपला इमोशन कोशंट इतका स्ट्रॉंग नाही आहे की जे आपल्या इमोशन्सना व्यवस्थित हाताळू शकेल अनबायसली. मग बऱ्याचदा फेल्युअर, एकटेपणा, भित्रेपणा, काळजी, चिंता, तणाव, कमतरतेची भावना, गिल्ट, आघात यांसारख्या नेगेटिव्ह इमोशन्सला बळी पडले जातात आणि त्यांना कसं मॅनेज करायचं या अज्ञानामुळे हे सगळे इमोशन्स सबकॉन्शियस माइंडच्या माध्यमातून सर्व पेशींमध्ये डीप डाऊन खोलवर सप्रेस होऊन बसतात. आणि ho'oponopono prayer एखाद्या प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनसारखी काम करते, कारण आपल्याला आतून ती क्लेन्स आणि क्लीन करते आणि त्याचप्रमाणे आपल्या फॅमिलीलासुद्धा. ho'oponopono प्रेयरमध्ये आपण सर्वात आधी सरेंडर होऊन क्षमा मागतो. क्षमा कोणाची? तर कॉन्शियसली किंवा अनकॉन्शियसली केलेल्या चुकांची, बिहेवियरल पॅटर्नची. त्यामुळे इतके दिवस जो सेल्फ इगो आपण आपल्या मनात ठासून ठेवला होता तो रिलीज व्हायला मदत होते, तो हळूहळू लूज होतो. दुसरी स्टेप आहे फॉरगिव्हनेस, म्हणजेच माफ करण्याची.
जर असं नाही केलं तर आपण नेहमी बदला, द्वेष, तिरस्कार, राग, अनादर, हर्ट यांना धरून ठेवणार. त्याचा काहीच उपयोग होणार नाही. आयुष्यात सुंदर बदल हवे असतील तर सर्वात आधी आपल्याला छान सुंदर फील करता आलं पाहिजे. आणि खुश, आनंदी फील नाही करता आलं तर मेजर चान्सेस आहे तुम्ही पुन्हा तुमच्या नेगेटिव्ह बिहेवियरल पॅटर्नच्या लूपमध्ये अडकण्याचे. याचाच रिझल्ट असा होतो, पुन्हा चुकीच्या लोकांना, परिस्थितींना, घटनांना अट्रॅक्ट करणे. हो'ओपोनोपोनो आपल्याला एनकरेज करते माफ करून आतून रिलॅक्स, शांत, हॅपी फील करण्यासाठी. तिसरी स्टेप आहे ग्रॅटिट्यूडची, जी सर्वात सुंदर एनर्जी आहे. कारण ही एनर्जी आपल्याला सांगते, तुम्ही ज्या पण गोष्टींसाठी धन्यवादित असताल, ॲप्रिशिएट करताल, ती गोष्ट वाढेल. मग तुम्हाला हेल्प करणाऱ्या, तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या सर्व गोष्टींना सतत धन्यवाद द्या, ग्रॅटिट्यूड व्यक्त करा. सर्वात महत्त्वाचं, आपल्या शरीराला, सबकॉन्शियस माइंडला आणि भावनांना ग्रॅटिट्यूड द्या. फोर्थ स्टेप म्हणजेच हो'ओपोनोपोनोमधली शेवटची स्टेप आहे प्रेम करणे. प्रेम ही सर्वात उच्च फ्रिक्वेन्सी असणारी भावना आहे. प्रेमाने काय नाही मिळवू शकत आपण, सगळं पॉसिबल आहे. हो'ओपोनोपोनो प्रार्थना आपल्याला संधी देते पुन्हा स्वतःवर प्रेम करण्याची, स्वतःला वर्दी समजण्याची, स्वतःला ॲक्सेप्ट करण्याची, जबाबदारी घेण्याची, मग ते नेगेटिव्ह इमोशन्ससोबत आणि तर सोबत. आणि जर आपण स्वतःवर प्रेम नाही केलं तर सतत आपण दुसऱ्यांना दोष देत राहणार. असं का? तर जे मी स्वतःसाठी फील करत आहे तेच दुसरे पण माझ्यासाठी फील करत असणार. जसे मी जर स्वतःसोबत खुश नाही राहिले तर दुसरे अजून मला नाखुश होईल असे भावना देतील किंवा असे प्रसंग निर्माण करतील आणि मग आपण दुसऱ्यांना दोष देत राहणार. हे पूर्णपणे चुकीचं आहे. हो'ओपोनोपोनो सांगतं, फोकस करा स्वतःवर, स्वतःला समजून घेण्यावर, स्वतःच्या सबकॉन्शियस माइंडला कनेक्ट करण्यावर. म्हणूनच हो'ओपोनोपोनो प्रार्थनेमधलं "I am sorry, please forgive me, thank you, I love you" ही वाक्य प्रचंड पॉवरफुल आहे, जी तुमच्या इनर चाइल्डला हील करते. सो सिम्पल आहे. ही वाक्य रिपीट करून आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला असा संदेश देतो की मी बदलायला तयार आहे, भूतकाळातील नेगेटिव्ह एनर्जीला करेक्ट करण्यासाठी मी तयार आहे, हळूहळू मी आत धरून ठेवलेली नेगेटिव्ह इन्फॉर्मेशन रिलीज, क्लेन्स करायला मी तयार आहे. आणि मग तशी ती व्हायला सुरुवात होते. हे कसं समजतं? तर आपण स्वतःला हलकं, लाईट, रिलॅक्स, शांत फील करतो. पास्ट फ्री होईल यामुळे. हो'ओपोनोपोनो प्रार्थना करताना तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला एखाद्या छोट्या 6 ते 7 वर्षाच्या मुलाप्रमाणे समजा आणि स्वतःला त्याचे पॅरेंट्स, मदर, आई समजा आणि आता त्याला बरं करायचं आहे या अनुषंगाने स्वतःवरती काम करा. त्याच्याशी कनेक्ट करण्याचा प्रयत्न करा. मला माझ्या मुलाशी जवळ जायचं आहे आणि जेवढं तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस म्हणजे मुलाच्या जवळ येताल तेवढंच तुम्ही आतून अधिकाधिक शांत होत जाताल. तर या हो'ओपोनोपोनो प्रार्थनेचा नक्की वापर करा स्वतःला बदलण्यासाठी, हील करण्यासाठी, शांत होण्यासाठी आणि भूतकाळात घडलेल्या घटनांना विसरण्यासाठी जे नेगेटिव्हली तुम्हाला त्रास देत आहेत. तर यासाठी तुम्हाला करायचं असं आहे, अशा ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे जिथे तुम्हाला किमान निदान पुढची 15 ते 20 मिनटं कोणीही डिस्टर्ब करणार नाही. सर्वात आधी तुमची दोन्हीही हात तुमच्या अनाहत म्हणजेच तुमच्या हार्ट चक्रावरती जिथे तुमचा सोर्स पॉईंट आहे तिथे प्लेस करायचे आहे. डोळे मिटायचे आहेत अगदी अलगदपणे आणि 5 ते 7 डीप ब्रीदिंग करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असं बोलायचं आहे, कृपया मला क्षमा करा, मी माफी मागतो. मग इथे तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी तुम्हाला माफी मागायची आहे ती मेन्शन करा. मी धन्यवाद देतो त्या गोष्टीबद्दल तुम्ही धन्यवाद द्या की तुम्हाला ऑलरेडी माफी मिळालेली आहे. आणि I love you म्हणजेच माझं तुमच्यावर प्रेम आहे, प्रचंड प्रेम आहे, ही प्रार्थना करा. या प्रार्थनेला रिपीट मोडवरती चालवा. बरं जोपर्यंत तुम्हाला आतून वाटत नाही तोपर्यंत ही प्रार्थना करत राहा आणि नंतर रिलॅक्स व्हा. हळूहळू तुमचे डोळे ओपन करा. सो नक्की आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला या हवाईन हो'ओपोनोपोनो प्रार्थनेची खोल इन्साईट मिळालेली असेल. हो'ओपोनोपोनो आपल्या जीवनातील एक महत्त्वाची सवय बनवा, तिला आपल्या जीवनात उतरवा, कारण खूप सुंदर रिझल्ट आहे. एक खजिना मिळालेला आहे, त्याचा वापर करा. ती इमोशनली नेहमी बॅलन्स राहायला खूप मदत करेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर तो इतरांसोबत देखील शेअर करा. आवडला असल्यास लाईक करा आणि असेच सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची आणि स्वतःच्या मनाची, भावनांची भरपूर काळजी घ्या.